कारले चिरून अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवावे. त्यानंतर कारले फोडणीच्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यावे व नंतर कारले शिजवताना त्यामध्ये लिंबू किंवा चिंच घालावी. म्हणजेच कारल्यामध्ये कुठलाही एक आंबट पदार्थ टाकावा. त्यानंतर एक चमचा साखर किंवा गूळ टाकावा. यामुळे कारले अजिबात कडू होणार नाही, त्याऐवजी कारले एकदम चविष्ट आणि खमंग होते. चिकन किंवा मटण शिजवताना पाणी न टाकता सुरुवातीला त्याला जे पाणी सुटेल त्याच पाण्यात शिजवावे, म्हणजे चिकन किंवा मटणाला खूप छान टेस्ट येते. रोज एक छोटा आल्याचा तुकडा चघळल्याने खूप साऱ्या आजारांपासून बचाव होतो. कोथिंबिरीचा रस डोक्यावर टक्कल पडलेल्या ठिकाणी लावल्यास डोक्यावर केस यायला सुरुवात होते. दह्यासोबत गरम रोटी खाऊ नये, त्यामुळे पोटाचे आजार होतात. फळे खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे ॲसिडिटी होते आणि पोटात जळजळ सुरू होते. पांढऱ्या कांद्यांचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे किंवा थेपले मस्त खुसखुशीत होतात. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा साबुदाणा आणि पोहे घालावे आणि चवीला छान लागावे म्हणून एक चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. मेथीची भाजी बनवताना मेथी स्वच्छ धुवून लगेच करावी. जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. दूध किंवा खिरीला करपट वास येत असेल तर त्यामध्ये खायची 2 ते 3 पाने टाकून जरा गरम केल्यास करपट वास निघून जातो. हिरव्या मिरच्या वाटल्यास किंवा कापल्यास हातांची जळजळ होत असेल तर अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते.
मूग, मटकी, हरभरे वगैरे कडधान्यांना भुंगे किंवा किडे लागू नये म्हणून कडधान्यांना एरंडाचे तेल लावून ठेवावे, म्हणजे कडधान्यांना भुंगे वगैरे लागत नाही. हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईमध्ये बनवा, यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात लोह मिळते. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे, त्यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा तयार होतो. इडली चविष्ट होण्यासाठी डाळ किंवा तांदळाचे प्रमाण 1:3 घ्यावे, म्हणजेच तांदूळ 3 वाटी आणि उडीद डाळ 1 वाटी घ्यावे. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दूध टाकावे. दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. कोबीची भाजी बनवताना कोबीमध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला टाकल्यास कोबीची भाजी खूप चविष्ट आणि खमंग होते. तर मंडळी, तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.